Vitthal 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 Vitthal.
माऊली, पाय दुखतायत?
अगं नको, राहू दे.
माऊली, पाय दुखताय? विठ्ठल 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 विठ्ठल. झालं का आता ठरवलेलं सगळं?
झालं तर खरं, पण काहीतरी वेगळंच झालं.
हम्म.
आपण इथे वारीला आलेल्या लोकांची मदत केली, वृद्धांना खायला दिलं, त्यांची सेवा केली. हे सगळं खरंच खूप वेगळं होतं.
हम्म. कदाचित त्या बाई सांगत होत्या तो हाच वारीचा परिणाम. आपण त्यांना खोटं बोलून आलो ट्रेक ट्रेकला जातोय म्हणून, पण वारीने खरंच आपलं आयुष्य बदलून टाकलं.
वारीमध्ये देहभान हरपून आपण इतरांना मदत करतोय, खायला देतोय.
हम्म. पण आता भुकेचं काय रे, पोटात जाम खड्डा पडलाय, दुखायला लागलं नुसतं. वारी पण फार पुढे गेली, तर खायला तरी कोण देईल आपल्याला?
तेच तर ना.
दमलात ना माऊली? भूकही लागली आहे म्हणताय. हे घ्या, खाऊन घ्या. आपला विठ्ठल पांडुरंग कधीही कुणाला उपाशी राहू देत नाही. त्याला सगळ्यांची काळजी असते. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल तू आला मला भेटण्याला.